पर्टीचा जेव्हा खुलासा होतो किंवा एखादा बाहेरच्या देशात देशा जेव्हा हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठे आहेत अटक व्हायला उशीर झाली अटक झाल्यानंतर त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं हो म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतो की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटते स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला तुम्हाला वाल्मिक कारणाचे हात एवढे वरच्या पर्यंत असतील हे तुम्हाला असं वाटत ज्या पद्धतीने सरेंडर होतात ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावर तसंच तो, तो हातात बोरे तसेच त्यांना लॉकअप मध्ये ट्रीटमेंट भेटली फक्त त्यांच्यापर्यंत पर्यंत तपासायला की थांबतो हा विषय तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना अनुजरंग पाटलांनी संध्यावर्ती केली की जी संपत्ती विदेशात गेली त्यांची नाही केली काय काय अनुजरंग पाटील म्हणते की यांची संपत्ती विदेशात आहे त्यांची आयपत नाही विदेशामध्ये संपत्ती खरेदी करून सरकारनं आता बडा नेता बोलत आहे हे सीडीआर मोबाईलची सगळी तपासली त्या कालावधी मधली सीडीआर तपासली ना सगळं काही लागतं सगळं त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते तुम्ही प्रॉपर्टी संदर्भातला सुद्धा जो काही विषय तुम्ही निघतोय तिथे ट्रान्झॅक्शन वर पण सर लक्षात येईल ना आरोप करण्यापेक्षा जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले तिथे दिशा व्यवस्थित ठेवली सीडीआर तपासले ट्रान्झॅक्शन तपासले तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत बरं हस्ते लगेच लक्षात कोण आहे पाहिजे ना ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे संपत्ती कोणाची असावी असं वाटत विदेशात तुम्हाला काही शंका वाटते घ्यायचं मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले सगळ्याच गोष्टी लक्षात येतील तुम्हाला आणि तपासामध्ये सुद्धा तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक करारच नाव आल्यानंतर तू लगेच वेग कुठेतरी थांबलेला दिसतो किंवा आय पी ट्रीटमेंट झालेली असते हे तर मी पूर्णपणे उघडपणे बोललो की मंत्री महोदयांचं वरद हास्य त्यांच्यामध्ये आहे ट्रान्झेक्शन वरती कळू नये थर्मल प्लॅन जे आहे त्यातले अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या बदल्याचा काय वाटतंय हे बघा तू जो काही तिकडचा विषय तिथल आहे आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी बहुत चर्चा केलेली आणि जे व्यापारी असतील ते लोकांमध्ये म्हणजे ते भयभीत झालेत या विषयामुळे आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात लोक ह्याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाही आणि हे प्रकरण पुढे आल्यामुळेच बाकीचे लोक तिथं बोलतात म्हणजे एकेकडं ती सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू ती बंद व्हायला पाहिजे आरोपी सापडत नाही बघा पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतो तुम्हाला एवढं चांगलं मला शेवटचा प्रश्न एवढं सगळं घडतंय पळित पहिले दोन दिवस बंद होते राडे होतात सगळं होतं मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेलं नाही अजूनही समोर आले तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे हा त्यांचा विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे बोलायला पाहिजे असं वाटतं समोर बोल तुम्ही ते आंदोलन करत आंबेडकरी विचाराचे आहेत ह्याच्या आधी सुद्धा हा विषय तिथे झाला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांचं लोकांचं की इतर रेल्वे स्टेशन होईल तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या आज त्यांनी सहा दिवस आंदोलन केलं आज आम्ही सगळ्यांनी त्यांना बोललो मी तिथं पत्र दिलेलं आहे त्यांनी आज उपशन त्यांचं मागे घेतलेलं आहे आणि पुढील बैठक सोमवारी आम्ही या संदर्भात येतोय